नमस्कार मंडळी, मी मीनाक्षी, Meenakshi Recipe marathi तुमच्या सर्वांचे स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता आपण ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याला हा स्ट्रीट स्टाईल आपल्याला मस्त असा हा पदार्थ बनवायचा आहे. तर सर्वात अगोदर आपण भाज्या चिरून घेऊयात. तर इथे मी गोबी घेतलेला आहे, फुलगोबी आणि बटाटे घेतलेले आहेत, बीट घेतलेला आहे, थोडीशी शिमला मिरची घेतलेली आहे. सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून अशा घेतलेल्या आहेत. तर आता आपण ह्या सर्वच भाज्या आहेत का त्या व्यवस्थित अशा चिरून घेऊयात. थोड्या मोठ्या आकारात चिरल्यात तरी पण काही प्रॉब्लेम नाही. तर बघू शकता मी थोड्या मोठ्या आकारातच ह्या भाज्या चिरून घेतलेल्या आहेत. मस्त असा हा पदार्थ होतो, एकदम मस्त. मुलांना तर खूप आवडेल, घरातल्यांना पण सगळ्यांनाच खूप आवडेल. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. तर आता आपल्या भाज्या चिरून झालेल्या आहेत. तर आता गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं एक चमचाभर तेल आणि एक चमचाभर बटर घालून घेतलेलं आहे. आता ते छान असं तापून घ्यायचं आहे आणि नंतर आपण इथे कांदा घेतलेला आहे चिरून, तो घालून घ्यायचा आहे. तर मी ह्या कांदा पण थोडा मोठ्या आकारामध्ये चिरलेला आहे. आता बटाटे आहेत का ते घालून घ्यायचे आहेत आणि आपण जो फ्लावर चिरून ठेवला होता का तो पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आपल्याला शिमला मिरची याच्यामध्ये घालायची नाही, नंतर आपल्याला शिमला मिरची फोडणीमध्ये घालायची आहे. तर आता बीट जो आहे का तो पण याच्यामध्ये घालून, आता बीट पण घालून घेतलेला आहे. बीटाने छान असा रंग येतो या पदार्थाला. तर आता हे सर्व भाज्या जे आहेत का आपल्याला छान अशा परतवून घ्यायच्या आहेत, कारण आपण बटर आणि तेल घातलेलं आहे. थोड्याशा आपल्याला ह्या परतवून घ्यायच्या आहेत तेलामध्ये भाज्या, जेणेकरून मस्त असा त्याचा स्वाद येईल. आता याच्यामध्ये एक अर्धा चमचा मी पावभाजी मसाला घेतलेला आहे, तर तो घालून घ्यायचा आहे. आणि आता त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपल्याला भाज्या शिजेल का इतपत आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर अगोदर मीठ आणि मसाला व्यवस्थित असा भाज्याला हे करून घ्यायचा, लावून घ्यायचा आहे, परतवून घ्यायच्या आहेत. आता पाणी घालून घ्यायचं आहे. भाज्या आपल्याला शिजतील इतपत पाणी घालायचं आहे आणि कुकरच्या एक तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. कमी गॅसवर चार शिट्ट्या काढल्या तरी पण भाज्या आपल्या व्यवस्थित अशा शिजून जातात. तर आता पुन्हा कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल घातलेला आहे, एक चमचाभर बटर घातलेला आहे. आता बारीक चिरून घेतलेला कांदा आहे का तो घालायचा आहे. कांदा आपल्याला छान असा परतवून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला कांदा जो आहे का बारीक असा चिरून घ्यायचा आहे. थोडा वेळ आपल्याला एक मिनिटभर आपल्याला हा कांदा परतवून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याचा रंग थोडा बदलेल आणि कांदा पण मऊ असा होईल. तर आता इथे मी दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या, त्या पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता शिमला मिरची मी इथे बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण घालून घ्यायची आहे. तर सगळं सर्व भाज्या ज्या आहेत का छान आपल्याला व्यवस्थित अशा तेलामध्ये परतवून घ्यायच्या आहेत. इथे टोमॅटो पण मी बारीक चिरून घेतलेला आहे, तर तो पण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्ही वाटल्यास प्युरीसुद्धा ह्याच्यामध्ये घालू शकता टोमॅटोची.
आता टोमॅटो छान परतल्यानंतर मऊ झालेला आहे टोमॅटो. तर आता आपण सुके मसाले घालून घेऊयात. दोन मोठे चमचे मी लाल तिखट घातलेला आहे, एक चमचाभर धने पावडर घातलेला आहे. आता हे आपल्याला मसाले आहेत का व्यवस्थित असे आपल्या भाज्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत, परतवून घ्यायचे आहेत, जेणेकरून मसाल्याचा जो कच्चेपणा आहे का तो दूर होईल. आणि आता आपण शिजवून जे भाज्या घेतल्या होत्या का त्या ह्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आणि या भाज्याला आपल्याला छान असं पोटॅटो मॅशरने मॅश करून घ्यायचं आहे. तर बीट घातल्यामुळे रंग खूप छान असा येतो या भाजीला. आपल्याला पावभाजी एकदम गाड्यावर मिळते का तशी आपल्याला ही पावभाजी बनवायची आहे. तर बघू शकता रंग किती छान असा आलेला आहे. आपण बीटरूट घातल्यामुळे रंग खूप छान येतो. आता आपण इथे एक मोठा चमचा मी इथे पावभाजी मसाला घेतलेला आहे तो घालून घेऊयात आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. चवीनुसार मीठ घालूयात, कारण आपण अगोदर पण मीठ घातलं होतं भाज्यामध्ये, त्यामुळे आता थोडंसं अंदाजेच आपल्याला मीठ घालायचं आहे किंवा बेताचंच मीठ घालायचं आहे, जेणेकरून भाजी आपली खरट नाही झाली पाहिजे. आता इथे आपल्याला पाणी घालायचं आहे, तर पाणी आपल्याला गरमच घालायचं आहे. आता जेवढं घट्ट पातळ हवी भाजी तेवढं तुम्ही पाणी घालून घ्या आणि एक पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे झाकण लावून. आता झाकण लावून वाफ काढून घेतल्यानंतर त्याच्यावर आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे, अर्ध्या लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे आणि इथे आपल्याला बटर घालून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली ही दणदणीत पाव पावभाजी तयार आहे. एकदम गाड्यावर मिळते तशी स्ट्रीट स्ट्रीट स्टाईल स्टाईल आपली मस्त अशी ही पावभाजी तयार आहे. तर आपण मुलांना बाहेर घ खाऊ घालण्यापेक्षा अशीच घरी जर बनवून खाऊ घातली तर मस्त मुलं आवडीने खातील. रात्रीच्या जेवणात काय करावं कंटाळा आला तर ही सोप्या पद्धतीची पावभाजी नक्की बनवून बघा. तर आता त्यासाठी पाव आपण लगेच तयार करून घेऊयात. तर इथे बटर घातलेला आहे, मी थोडीशी भाजी घातलेली आहे, थोडासा पावभाजी मसाला घातलेला आहे अर्धा चमचा. आणि आता इथे मी पाव चिरून घेतलेले आहेत का ते घालून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूले बाजूनी याला छान असं शेकून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं बटर लावून घ्यायचं आहे. मस्त अशी आपली ही पावभाजी तयार आहे. तर बघू शकता रंग किती छान आलेला आहे, अगदी गाड्यावर मिळते तशीच आहे ना. मस्त अशी ही बटर टाकायचं, वरतून कोथिंबीर घालायची, मस्त अशी खायची, एकदम चविष्ट अशी ही आणि एकदम करायला सोपी, अगदी अर्ध्या तासात ही पावभाजी तयार होते. तर नक्की करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर मग भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.